हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे. जय गजानन, श्री गजानन, Gan gan ganat bote. तर मी नेहमी शेगावचे व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करतच असते. तर हा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करते शेगावचाच. तर आम्ही जेव्हा गावावरून आलो शेगावला तर आम्हाला रूम पाहिजे होता. तर मग रूमसाठी इथे आलो भक्त निवासला. तर भक्त निवासमध्ये बघितलं तर काय भरपूर अशी गर्दी होती आणि गर्दी म्हटलं म्हणजे म्हटलं आता भरपूर टाईम लागेल, रूम केव्हा मिळेल ते काही सांगता येत नाही. तर मग आम्ही त्यांना विचारलं की रूम किती मिनटात मिळेल, किती वेळ लागेल रूमला. तर तेव्हा ते म्हटले की जवळजवळ दोन ते अडीच तास लागतील रूमसाठी. तर म्हटलं बापरे, भरपूर असा टाईम लागणार आहे, मग काय करायचं एवढा वेळ तिथे रूमसाठी बसणं बसण्यापेक्षा म्हटलं चला आपण जाऊया माऊलींचं दर्शन घ्यायला. तर आम्ही आलो माऊलींच्या दर्शनासाठी. तर रूमसाठी वेटिंगला कोणीतरी एकजण थांबा म्हटले आणि मग म्हटलं चला मग आपण तोपर्यंत दर्शन तर घेऊया. तर मग आम्ही आलो दर्शनासाठी तर माऊलींच्या. तर बघू म्हटलं किती गर्दी आहे, काय आहे माऊलींच्या दर्शनाला किती वेळ लागतो काय माहिती. तर बघितलं तर गर्दी एवढी तर काही नव्हती. तर चला म्हटलं, ऊन पण होतं, अगदी छान असं वातावरण होतं. आणि जेव्हा पण आपण मंदिरात येतो ना तर तेव्हा असंच वातावरण असतं, सगळीकडे स्वच्छता चालू असते आणि छान असं मस्त वाटत असतं, अगदी फ्रेश. आल्या आल्या आम्ही नुकतंच प्रवासावरून आलेलो होतो बघा, आमच्या चेहऱ्यावरून जाणवतच असेल अगदी प्रवास करून आल्यानंतर असा. पण मग तरी पण मंदिरात आल्यावर अगदी फ्रेश वाटलं, अगदी मस्त वाटत होतं. तर म्हटलं चला आपण आता जाऊया दर्शनासाठी. तर मग इथे तुम्हाला मी आधी पण शेअर केलेलं आहे की इथे टायमिंग असतो की आपल्याला किती टाईम लागणार आहे माऊलींच्या दर्शनाला. तर तिथे पण होता थोडासा टाईम, जवळजवळ अर्धा तास सांगितलेलं होतं. म्हटलं चला होऊन जाईल अर्धा तास, काय एवढं विशेष नाही आहे, कारण कधी कधी दोन दोन तासही असतं. तर त्याच्यामुळे म्हटलं चला मग दर्शन वगैरे झालं. दर्शन झाल्यानंतर मग आलो आम्ही बाहेर आणि म्हटलं चला आता थोडंसं मंदिरामध्येच फिरूया, छान वाटतं, फ्रेश वाटतं, कारण अजूनही रूम मिळालेला नव्हता. तर मग म्हटलं चला आता आपण थोडंसं आजूबाजूचा बघूया वातावरण कसं आहे म्हणून. तर हे बघा अशा पद्धतीने ऊन असल्यामुळे इकडे जास्त गर्दी नाही आहे. आणि मग आम्ही दर्शन घेतलं माऊलींचं आणि इथे पण दर्शन घेतलं नागदेवतेचं. आणि मग त्याच्यानंतर म्हटलं चला आपण महाप्रसाद घेऊया, कारण भरपूर असा टाईम लागणार होता. तर त्याच्यामुळे म्हटलं महाप्रसाद घेतल्यानंतर बघू, तोपर्यंत महाप्रसादाच्या इथेही किती वेळ लागतो ते काही माहीत नव्हतं. तर त्याच्यामुळे मग आलो आम्ही महाप्रसादाच्या इथे. तर इथे बघितली तर इथे भरपूर अशी गर्दी होती. अरे बापरे, म्हटलं भरपूर गर्दी आहे, पण ठीक आहे, माऊलींचा प्रसाद घ्यायचा आहे तर मग काय, तर माऊलींचा प्रसाद म्हटलं म्हणजे की एक नंबर. आणि इथला तर नेहमी मी तुमच्याबरोबर शेअर करतच असते. बघा जवळजवळ सव्वा तीन वाजले, घड्याळ पण आहे तिथे, जे आता घड्याळ आधी नव्हतं एवढा टाईम लावलेला घड्याळ, तर हा मोठा एक घड्याळ लावलेला आहे तिथे. आणि मला आम्हाला प्रसादाला एक तास लागला जवळजवळ. तीन वाजता आम्ही रांगेत उभं राहिलो तर चार वाजता आम्ही प्रसाद घेतला, कारण प्रसादाच्या इथेच भरपूर अशी गर्दी होती. आणि प्रसाद वगैरे घेतल्यानंतर आम्ही आलो परत बाहेर. तर आता आम्हाला कॉल आला की आता आपल्याला मिळालेला आहे रूम. म्हटलं अरे वा, चला बरं झालं रूम मिळालेला आहे. तेवढ्या टायमात आपलं दर्शनही झालं आणि प्रसादही झाला. तर मग आता आम्ही चाललो आहे रूममध्ये, बघूया कोणता रूम मिळाला, कुठे मिळाला. तर तर मी तुमच्याबरोबर सगळे व्हिडिओ शेअर करतच असते. तर चला मग बघू कोणता रूम मिळालेला आहे आम्हाला. इथे बघा आता आलो आम्ही चपला वगैरे घेण्यासाठी, तरी एवढी काही जास्त गर्दी नाही आहे, नाहीतर इथे भरपूर अशी गर्दी असतेच. प्रसाद वगैरे घेतलेला होता, म्हटलं चला थोडं गार पाणी पिऊ. मग इथे गार पाणी अगदी अप्रतिम असतं, भरपूर कितीही वेळ आपण तिथे पाणी पिऊ शकतो, केव्हाही पिऊ शकतो. अगदी छान असं गारच पाणी असतं, खूप छान असं पाणी आहे. आणि लिहिलेलेच आहे तिथे आर ओ वॉटर म्हणून. तर खूप छान भरपूर गर्दी असते. तर पाणी वगैरे पिलं आणि म्हटलं चला आता आपण चपला वगैरे घालू आणि जाऊया आपल्या रूमकडे. तर दुपारची वेळ होती आणि ऊनही भरपूर कडक होतं. आणि हे आता आलो आहोत रूममध्ये.
मी ती जपमाळ वगैरे घेतो मग येतो ना.
तर बघा रूममध्ये इथे आहे माऊलींचा फोटो. जय गजानन माऊली.
मग जपमाळ वाटले ना.
इथे प्रत्येक रूममध्ये माऊलींचा फोटो हा असतोच. आणि हे बघा आम्हाला हा मिळालेला आहे रूम. तर रूम वगैरे मिळाला. आता आम्ही मस्तपैकी फ्रेश वगैरे झालेलो आहोत. आणि आमचा आता पुढचा प्लॅन काय आहे तर ते येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अर्थातच समजेलच, दिसेलच आम्ही कुठे गेलो काय. तर तुमच्याबरोबर मी सगळे व्हिडिओ शेअर करतच असते. तर तुम्हाला व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करा. हे बघा प्रत्येक ठिकाणी माऊलींचा हा फोटो असतोच. जय गजानन माऊली. तर व्हिडिओ जर आवडल्यास तर लाईक नक्की करा बरं का, आणि सबस्क्राईब नक्की करा. जय गजानन, श्री गजानन, Gan gan ganat bote.